नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साधारण दोन दोन दिवसापूर्वी मी टू व्हीलरचा व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये मी असं सांगितलं होतं की युवा पिढीना वेगापायी कुठेतरी भरकटत चालले. तर त्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद लोकांनी दिला. हा एक फोर व्हीलरचा व्हिडिओ आहे, पण हा पहिला व्हिडिओ बघा, नंतर आपण या व्हिडिओबद्दल ना आपली मतं मांडूया.
कंट्रोल से लागे। बस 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 सही से रोक लो भाई। बस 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 बढ़िया। माँ किस बनोए तो आई बने माँ किस बनोए।
आओ।
माँ किस काट लिया भाई। चल जाएगी चल जाएगी। माँ बाहर है ना, बस बस आज के बाद ना बैठूंगा नहीं कभी। बस नंबर
गई गई गई।
और फेंक दूंगा। देख ले देख ले।
सगळे हे वीस बावीस वर्षाची मुलं आहेत. आपलं काहीच बोलण्याचं मत आहे, तुम्ही एन्जॉय करा, सगळ्या गोष्टी तुम्ही करा. टू व्हीलर असो त्याच्यावर सुद्धा मग तुम्ही एन्जॉय करा, फोर व्हीलर असो, तुमचा पैसा आहे, तुमची गाडी आहे, पण कमीत कमी आपल्या जीवाची तरी पर्वा करा. सरळ सरळ दिसतंय त्यांची मजा मस्ती चालली आहे आणि तुम्ही एकशे वीस दीडशे दीडशेच्या आसपास तुमची गाडी पळवताय. इतका भयानक वेग, आणि तो एक्सप्रेस हायवे नाही, इतका मोठा हायवे नाही की समृद्धी किंवा एक्सप्रेस हायवे, आपला पुणा एक्सप्रेस हायवे. आणि अजून ते बोलतात की अजून स्पीड एक अजून स्पीड वाढवा. म्हणजे नक्की काय त्यांना साध्य करायचं आहे? इतका वेगामध्ये गाडी तर तुमची ना अशी मोठी नाही, एस यू व्ही जसे की चांगल्या कंपनीची जी गाडी असतात, ही तर हुंडाईची छोटी गाडी दिसते, जरा लोगो दिसतो, म्हणजे गाडी इतकी काय मोठी नाही. मजा मस्ती करा मध्ये पण मी एक व्हिडिओमध्ये अजून एक टाकला होता की मजा मस्ती करा पण जीवाशी खेळू नका, पण बिंदास चालेल. पण हा पण एक विषय आहे की चार जण मित्र आहेत तर कमीत कमी दोघांचे जर पॉझिटिव्ह विचार असतील की अजून वेग वाढव, पण कमीत कमी त्या चौघामधला एक जरी असला का नाही की अरे नको मला भीती वाटते कमी कर, तरी ते दोघे तिघे ऐकणार नाही, बोलणार चल चला डरपोक आहे तो.
इतका भयानक वेग आहे त्यांच्या गाडीचा. पुन्हा मी अगोदर पण एक अजून एक व्हिडिओ टाकला होता की तुमचा कुठ एक टायर कुठलाही रस्ता सोडून कच्च्या रोडवर गेला, तुमच्या गाडीचं संतुलन शंभर टक्के बिघडणार. समोर त्याला वाहन अचानक दिसले, लांबूनच त्याला दिसले, पण त्याला गाडी एवढ्या स्पीडमध्ये असल्यामुळं तेवढ्यातनं त्याला काढते आली नसेल आणि एक टायर कच्च्या रोडवर गेला. तुमचा कुठलाही टायर, टू व्हीलर असो, फोर व्हीलर, कुठलंही वाहन असू द्या, कच्चा रोड म्हणजे तिथे खडबडीत असतो, त्या रोडवर तुमचा टायर गेला तर ऍक्सिडेंट हा शंभर टक्के होणार. काय साध्य झालं सांगा, या तुमच्या वेगामध्ये काय साध्य झालं? वीस बावीस वर्ष झाली आई वडिलांनी एवढा लळा लावून तुम्हाला पोसलं, शिक्षण केलं आणि एक छोटीशी रील बनवा बनवण्याचा तुमचा अट्टहास आणि आयुष्य संपतंय म्हणल्यानंतर हे दुर्दैव आहे. युवा पिढीसाठी खूपच दुर्दैवी बात आहे. या व्हिडिओबद्दल नक्की तुम्ही विचार करा. काय तुमची मतं असतील त्यांना या कमेंटमध्ये माझ्या येऊन नक्की सांगू शकता. धन्यवाद.